ते ती अतिशय चुकीची गोष्ट घडलेली आहे. मी त्याच्याबद्दल माहिती घेतोय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी दोन दिवसांपूर्वीच पुण्यातील गुंड गजानन मारणे यांची कोथरूड येथे भेट घेतली. दरम्यान पार्थ पवार यांच्यासोबत पुणे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थानिक पदाधिकारी देखील होते. तर पार्थ पवार आणि गुंड गजानन मारणे या दोघांच्या भेटीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यावरून विरोधकांनी टीका करण्यास सुरुवात केली. दरम्यान याबाबत आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारलं असता ते म्हणाले की ती अतिशय चुकीची गोष्ट घडलेली असून मी त्याबद्दल माहिती घेतोय. नेमकं काय म्हणालेत अजित पवार, पाहूयात.
ते ती अतिशय चुकीची गोष्ट घडलेली आहे. मी त्याच्याबद्दल माहिती घेतोय, परंतु जे काही कार्यकर्ते बरोबर होते त्यांनी तिथं घेऊन गेले आणि त्या घरात ती व्यक्ती होती. परंतु हे असं अजिबात घडता कामा नये. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना असंच माझ्याकडनं एका क- अजम पानसरेकडनंच घडलेलं होतं. अजम पानसरे माझा अध्यक्ष होता तिथला पिंपरी चिंचवडचा, आणि त्याने एक इथं कार्यक्रम घेतला आणि असाच गुंड प्रवृत्तीच्या माणसाला मला काय माहिती नव्हतं की बाबा कोण कोण आहे ते. मी आपला त्याला पक्षप्रवेश दिला, पण कळायला कळायला संध्याकाळी त्याला पक्षातनं आपण लगेचच काढून टाकलं. ही घटना माझ्या बाबतीत घडली होती. तेव्हा नंतर मी माझ्याबरोबर बऱ्याचदा पोलीस असतात, कारण अनेकदा प्रशासनामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळेस मी डिपार्टमेंटला कटाक्षाने सांगत असतो की बाबा असे प्रवृत्तीचे लोक कुठं आमच्या आजूबाजूला असतील तर त्यांना आमच्याजवळ येऊन देऊ नका. कारण बऱ्याचदा गर्दीमध्ये कोणी पण, आता मागे आर स्वर्गीय आर आर पाटलांच्या बाबतीत पण मुंबईमध्ये घडलं होतं. ह्या घटना घडतात, परंतु इथं तो फडणवीस अनेकांच्या बाबतीमध्ये घडलेलं होतं.
फडणवीसांची गाडी.
पण ते कुठलाही राजकीय व्यक्ती हे आपल्या बाबतीत घडावं ह्या मताचे नसतातच. आणि प्रत्येकाला आता इथं आपण सगळी एवढी आहेत, त्याच्यामध्ये कोण कुठं कसल्या प्रवृत्तीचं आहे ते कुणीच खात्री देऊ शकत नाही. त्यातल्या त्यात डिपार्टमेंटला थोडी बहुत तरी माहिती असते की ही प्रव हा अशा प्रवृत्तीचा आहे, तो तशा प्रवृत्तीचा आहे.
तुम्ही चिरंजीवांना सांगितलं काही, म्हणजे चर्चा झाली त्यावर?
नाही, माझे मी रात्री उशिरा आलो आणि सकाळी इकडे झेंडावंदन आलो, भेट झाल्यावर सांगणार आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.